सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चिमुकल्याला बेदम मारहाण. मौदा तालुक्यातील मोठी बातमी समोर येत आहे. प्रत्येक आई वडील आपल्या मुलांना उत्तम शिक्षण घ्यावा असे सर्वांना वाटते, पण खात्या गावामध्ये उत्तम शिक्षण देणारे बनले जल्लाद. काही नागरिकांनी अरोली पोलीस स्टेशन ठाणेदार यांना चिमुकल्याचा व्हिडिओ पाठवलं व मेसेजेस केले, पण अरोली पोलीस कुंभकर्णी झोपेत. पोलीस प्रशासनावर उठतात प्रश्न चिन्ह. नेमकं पाणी कुठं मुरतोय? पोलीस पाटील खात प्रकरण दडपण्याच्या प्रयत्नात व्यस्त, खात्रीशीर एका गुप्त सूत्रांनी दिली माहिती. जनतेचे रक्षक सुद्धा दुर्लक्ष करीत असल्याचं स्थानिक नागरिकांकडून होत आहे चर्चा. शिक्षक आहे की जल्लाद, मुलांना घडवणारा कसा असला पाहिजे? येणारं भविष्य कोणत्या संकटात? बाप बडा ना भैया, लेकिन सबसे बडा है रुपैया. शंभर रुपये दिले नाही म्हणून चिमुकल्याला कानाशिलात बेदम मारहाण, भिंतीवर डोकं आपटणे कितीपट योग्य? चिमुकला कर्णबद्ध तर झाला नाही ना? व व्हिडिओ सोशल मीडियावर खूप होत आहे व्हायरल. प्रियदर्शनी प्राथमिक शाळा, खात, तालुका मौदा, जिल्हा नागपूर. मुख्याध्यापिका प्रतिमा आनंद पाटील यांनी आरिश दिनेश मांढरे, वर्ग दुसरीला, वय वर्ष नऊ याला वार्षिक स्नेह संमेलन गॅदरिंगचे पैसे दिले नाही म्हणून ऑफिसमध्ये बोलावून मुलाला गालावर तसेच पाठीवर बेदम भिंतीवर डोकं मारून घरी रडत जाऊ नको नाहीतर पुन्हा मारीन अशी धमकी देत चिमुकल्याला मुलाला शंभर रुपयासाठी मारणे कितीपट योग्य आहे अशी चर्चा जनतेतून होत आहे. या शाळेची शहानिशा करून मुख्याध्यापिका प्रतिमा पाटील व संबंधित कर्मचाऱ्यांवर कठोर कार्यवाही करावी, जनता आतुरतेने वाट पाहत आहे. सिटी इंडिया न्यूज साठी नागपूर उपसंपादक अनिल ढोलवार.
बोला साहेब, तुमचं नाव?
दिनेश रघुनाथ मानकर.
काय घडलं तुमच्यासोबत?
मुलाला म, आता एक महिना झाला गॅदरिंग झाली इथं. यांनी पैसे सांगितला होता गॅदरिंगचे की शंभर रुपये आणा बा म्हणून. तर घरी परिस्थिती खराब होती, तापजर वगैरे सर्व जणाला होते, तर परिस्थिती काही झाली नाही त्याची. तर आता एक महिना झाला. याच्या अगोदर आठ दिवसाच्या अगोदर माझ्या घराजवळ ॲडमिशनसाठी आले होते हे लोक.
हं.
तर यांनी तेव्हा तरी सांगायला पाहिजे होता की तुम्ही गॅदरिंगचे पैसे बा का बरं ना पाठवले म्हणून. त्यांना काल हा मुलगा शाळेत आला होता, तर याला मारहाण केला, गालावर वरं पण होते आणि डोक्याला आप डोका पण आपटून मारला या लोकांनी.
कायच्यावर आपटलं डोकं?
दिवाळीवर.
बरं, तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं आहे का? टीचरांवर कारवाई झाल्या पाहिजे का?
का कारवाई व्हायलाच पाहिजे, कारण आज माझ्या मुलाबरोबर घडला, उद्या दुसऱ्या मुलाबरोबर घडन, हा तिसऱ्या नंबरचा मुलगा म्हणते का असा झाला बा म्हणून.
कोणी मारलं तुमच्या मुलाला?
कोणा मारला?
टीचर कोणते टीचर आहेत?
कोणते टीचर आहेत?
पाटील टीचर.
पूर्ण नाव कळेल त्यांचं?
पा पाटील टीचरचे पूर्ण नाव तर मालूम नाही, पण पाटील टीचर म्हणतात.
बरं, तर तुम्हाला वाटते का का पोलीस विभागाकडून वगैरे कारवाई झाल्या पाहिजे?
व्हायला पाहिजे,
अशा जे मारकुंडे जे टीचर लोक आहेत त्यांच्यावर सक्त कारवाई झाल्या पाहिजे असं आहे का?
व्हायले व्हायलेच पाहिजे. आज माझ्या मुलाला अगर कमबेसी झाला असता, काही हानी झाली असती, तर हे लोक का म्हणजे का भरपाई देते, कम पैसा देते, जीव ना भरून देते कोणाचा. आज माझा मुलगा बेसुद्धा झाला असता, काय झाला असता, मरण पावला असता, तर का काय जबाबदार राहिले असते हे लोक?
बरं बरं या संबंधित आपण पोलीस प्रशासनाला सूचना नाही दिली का?
मॅसेज मॅसेज केला आणि व्हिडिओ पण शेअर केला त्यांना.
काय म्हणालेत पोलीस प्रशासन?
अजूनपर्यंत त्यांच्या रिप्लाय त्यांच्याकडून काही रिप्लाय मिळाला नाही.
म्हणून मी नाही
कवरीत सहन करणार आहेत मॅडम, तुम्ही कवरीत सहन करणार आहे तुम्ही सांगा ना, तुम्ही कवरीत सहन करणार आहे.
प्रकरण वाढत असं नाही होणार ना.
माझ्या मुलाला मारलं तुम्ही, दोनदा मारलं तुम्ही, खोटं नको बोला. मी माझा मुलगा खरं नाही, खोटं नाही बोलत नाही.
एकच वेळा मार एकचदा मारलं.
पहिल्यांदा मारलं सांगितलं नाही, दुसऱ्यांदा मारला, कायसाठी मारला म्हणजे मॅडम नुसती मारते म्हणते शाळेतून येता बरोबर, दोन तीन मारलं म्हणते हातावर, म्हणते हातावर मारला, गालावर पाठीवर काही नाही सांगत आहो मी. म्हणून कायसाठी मारला? रंगीत कपडा घालून येतेस म्हणून.
मग आम्ही मग आम्ही तुमच्या शाळेमध्ये मार खायासाठी पाठवायच्या की शिक्षण घ्यायसाठी पाठवायच्या?
रंगीत कपडा याच्यासाठी मी ज्यावेळेस माझ्या चौथीत गेला तो तिसरीतून चौथीत गेला, पहिल्या वर्गापासून त्याचा एकच शर्ट होता. मी मास्तरला सांगितलं उत्तम मास्तर खरेदी करते, मला ऐकायला मिळालं होतं खरेदी करायला उत्तम मास्तर गेला शाळेची पोराची शर्ट पॅन्टची. उत्तम मास्तरला सांगितलं होतं की तुम्हाला जेवढ्याला पडेल तेवढ्याला मी पैसे द्यायला तयार आहे, माझ्या मुलासाठी एक शर्ट आणजे तुम्ही, पॅन्ट चांगला आहे म्हणलं. त्यांनी म्हणलं नाही मिळाला म्हणे, जेवढे होते तेवढे मुलाला वाटप झाले म्हणे, आता काही शिल्लक राहिलं नाही म्हणे. मी म्हणलं नाही राहिलं, तुम्ही आमची काही मा माणुसकी आहे ना, फाटला कपडा घालून शाळेला पो पोरा पोराला पाठवून का, रंगीत कपड्यावर पाठवलं. या मॅडमनी पहिल्यांदा मारलं त्यावेळेस मला फोन करायला पाहिजे होता का तुमच्या मुलाला रंगीत कपडे काऊन घालून येते शाळेत. त्यावेळेस मी यांना फोन केला
बरोबर आहे मॅडम, आता किती
आणि माझी
का
माफी मागणार?
गोष्ट मी बोलू का आता एक शब्द?
बरं, फोन फोन आल्यावर काय झालं?
माझी गोष्ट माझी
का यांना फोन केला मी, तर हे म्हणते तुम्ही शाळेत येऊन बोला, माझ्या फोनवर बोला, मी फोनवर नाही बोलत, असा झाला
काल पण तोच प्रकरण झाला.
खूप जोरा जोराने बोलत होते, आ
तसा झाला, उलट बोलतात
काल काल पण हाच प्रकरण
खूप जोरा
का
झाला. मी ना फोन कॉल
जोराने बोलत.
बा जोरात तुमच्या मुलासोबत घडेल ना मॅडम तेव्हाही तुम्हाला तसंच वाटेल, समजा का.
कॉल केलो यांना, तर हे म्हणत होते का फोनवर नको बोला, तुम्ही शाळेत येऊन बोला माझ्याबरोबर.
बरोबर आहे साहेब, जाऊ दे आता, त्यांची चूक, त्यांनी चुका केली असेल त्यांना भोगणार, तुम्ही केली असेल तुम्हाला भोगणार, काय म्हणतो बरोबर साहेब?
का
पण एवढं नक्की मॅडम, आमच्या न्यूजमध्ये एवढं दम आहे की आम्ही टर्मिनेट करूच करू तुम्हाला, एवढं पक्का नाही. आम्ही
पहा दादा, मला माफ करून द्या, माझ्या प्रकार समोर वाढवू नका.
इथं इथं कोणत्या शिक्षकाचा दोष नाही आहे ना शाळेचा दोष आहे.
माझी एवढी विनंती आहे,
तुमचे अधिकारी का बरं टर्मिनेट नाही करणार ते आम्ही बघू
माझी माझी एवढी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, याच्यानंतर माझ्या हाताने असा प्रकार नाही होणार, माझी विनंती आहे.
काय करताय. वारंवार तोच प्रकरण घडत आहे ना मॅडम.
याच्यानंतर नाही होणार सर, याच्यानंतर नाही होणार. आम्हा आम्ही याच्यानंतर आम्ही कोणत्याही मुलांना आम्ही हात लावणारही नाही.
आता होणार काय, एखाद्याच्या गळ्यावर अगर आपण तलवार चालवली तर माफी मागितली तर जज आपल्याला माफी देणार काय की सेंट्रल जेल पास करून देणार?
नाही हे तुमची गोष्ट बरोबर आहे.
म्हणजे मॅडम चूक चुका करून घ्यायच्या ना म्हणायच्या का आम्ही चूक केली माफ मागतो. म्हणजे एखाद्या जीव बी घेऊन टाका आणि तुम्ही तुम्ही म्हणाल का नाही आम्ही माफी
असं होतो का?
नाही नाही, एवढे आम्ही निर्दयी नाही आहो ना जी.
मागतो.
आजकाल मुलं
निर्दयी ना आता मग एवढं निर्दयीपणा मारलं काहून?
का मला पण मुलं बाळं आहेत ना, का असं थोडी आहे.
का तुम्ही स्वतः या मुलाला असेच मारता का?
आता आता पोरं बाळं मोठे झाले जी, आता लहान राहिले का चुका करतात का?
हेडक्वार्टरला राहतो काय मॅडम आपण? हेडक्वार्टरला राहतोय?
नाही, मी भंडाऱ्याला राहते.
हेडक्वार्टरला नाही राहत.
माझं घर आहे इथे गावामध्ये. कधी कधी मी घरा घरी पण राहते इथे.
नाही, एच आर ए मिळतोय ना, मग ते हेडक्वार्टरला राहत नसल्या कारणास्तव मग ते आपण ते पे स्लिप कशी जोडतो?
हो.
भाडे किराया पत्र. वय किती आहे त्यांचे?
मागते, माझ्या हाताने चूक झाली, माझ्या हाताने चूक झाली माझी, मी खरंच माफी मागते सर.
वय वय
आ?
नाही नाही ते आपल्याला मारलंय म्हणा
नाही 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 ठीक आहे.
हो,
शिक्षकांनी, एवढं काय.
वर्ग
तेच तर.
नाही नाही चालते, पण त्याला एकदमच खूप
वर्ग
नाही, ठीक आहे ना, त्या माफी मागून राहिले, याच्यानंतर होणार नाही असं विषय सोडून द्या तो.
कोणत्या क्लासमध्ये आहे?
माफी आपण माफ करणारे किंवा सजा देणारे आपण कोण? आपल्याला गरज आहे त्यांची बाजू मांडणे आणि यांची पण बाजू विचारणे. प्रत्येकाला आपली बाजू मांडण्याचा अधिकार असतो.
ते काय फालतू शाळेची बदनामी आणि गावाची बदनामी होईल.
द्या ना.
मांढरे यांना तुम्ही बेदम मारल्याचं त्यांच्या वडिलांनी मुल तर मुलगा काय खोटं बोलतो काय?
नाही मारलं सर बेदम, एकच झापड मारली सर. मुलगा खोटं नाही बोलत, पण मी बेदम नाही मारली सर, एक झापड मारली सर.
पण मॅडम
मी आपला मुलगा समजून, आपला विद्यार्थी समजून, कारण काही मुलांनी घरी, काही मुलं घरी सांगतात ना, काही मुलं नाही सांगत. त्याच्यामुळे मी म्हटलं तू घरी नाही सांगितलं का, यांचा काही प्रॉब्लेम होता तर यांनी माझ्यापर्यंत यायला पाहिजे होतं ना, म्हणून मी त्या पोराला म्हटली सर.
पण पण मॅडम एवढं डोकं आपटणे भिंतीला
डोकं नाही आपटलं सर, नाही आपटलं सर डोकं.
म्हणजे तुम्ही स्वतःची चूक स्वीकारत नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, मी ये मी त्याला एक एक झापड मारली सर, माझी खूप मोठी चुकी झाली, मला माफ करा सर, प्लीज प्लीज. याच्यानंतर माझ्या हाताने असे कधीही होणार नाही.
यापूर्वी पण तुम्ही अन्य मुलांना पण असेच मारले म्हणून त्यांचे पाल्य बसले आहेत इथं.
त्याला मी ड्रेससाठी म्हटलं होतं सर, आणि पाठीवर एक हलकीशी झापड मारली होती सर यात, पण त्याच्यानंतर मी त्या मुलाला काही म्हणून म्हटली नाही, कधीच नाही म्हटली काही. विचारून घ्या, त्या पण मुलाला विचारून घ्या तुम्ही.
बरं, असं तुमचं याच्या पो नंतर मारण्याचा प्रकार राहील का?
नाही सर, नाही, मी नाही, याच्यानंतर मी कधीच नाही कोणाला, कोणत्याच विद्यार्थ्याला हात लावणार नाही, आणि माझे शिक्षकही कोणत्या विद्यार्थ्याला काही म्हणणार नाही, काही मारणार नाही कधी.
बरं, आता जे झालेली चूक आहे हे तुम्ही स्वीकारता का?
मी त्याला एक झापड मारली सर.
मग त्यांच्या पाल्याला तुम्ही भेटून काय बोललेत?
मी भेटली सर. मी का काल काय झालं, मी माझ्या मुलाला काल मी दवाखान्यात नेलं होतं, भाऊंचा फोन आला, तर मग मी त्यांना म्हटलं, ते मला म्हणायला बसले, तर मी त्यांना म्हटलं उद्या शाळेत येऊन बोला बा म्हटलं. त्याच्यानंतर मग मी घरी आल्याच्यानंतर पुन्हा त्यांना कॉल केली, मी बोलली पण त्यांच्यासोबत. आज सकाळी मी त्यांच्या घरी पण गेली, त्यांना घरी पण माफी मागितली, त्यांच्या त्यांच्या मिसेसची पण माफी माफी मागितली, पोराला पण बघलं.
स्वागत.
आरिश आरिश दिनेश मांढरे.
आरिश अ, दिनेश मांढरे यांना तुम्ही बेदम मारल्याचं त्यांच्या वडिलांनी मुल तर मुलगा काय खोटं बोलतो काय?
नाही मारलं सर बेदम, एकच झापड मारली सर. मुलगा खोटं नाही बोलत, पण मी बेदम नाही मारली सर, एक झापड मारली सर.
पण मॅडम
मी आपला मुलगा समजून, आपला विद्यार्थी समजून, कारण काही मुलांनी घरी, काही मुलं घरी सांगतात ना, काही मुलं नाही सांगत. त्याच्यामुळे मी म्हटलं तू घरी नाही सांगितलं का, यांचा काही प्रॉब्लेम होता तर यांनी माझ्यापर्यंत यायला पाहिजे होतं ना, म्हणून मी त्या पोराला म्हटली सर.
पण पण मॅडम एवढं डोकं आपटणे भिंतीला
डोकं नाही आपटलं सर, नाही आपटलं सर डोकं.
म्हणजे तुम्ही स्वतःची चूक स्वीकारत नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, मी ये मी त्याला एक एक झापड मारली सर, माझी खूप मोठी चुकी झाली, मला माफ करा सर, प्लीज प्लीज. याच्यानंतर माझ्या हाताने असे कधीही होणार नाही.
यापूर्वी पण तुम्ही अन्य मुलांना पण असेच मारले म्हणून त्यांचे पाल्य बसले आहेत इथं.
त्याला मी ड्रेससाठी म्हटलं होतं सर, आणि पाठीवर एक हलकीशी झापड मारली होती सर यात, पण त्याच्यानंतर मी त्या मुलाला काही म्हणून म्हटली नाही, कधीच नाही म्हटली काही. विचारून घ्या त्या पण मुलाला विचारून घ्या तुम्ही.
बरं, असं तुमचं याच्या पो नंतर मारण्याचा प्रकार राहील का?
नाही सर नाही, मी नाही याच्यानंतर मी कधीच नाही कोणाला, कोणत्याच विद्यार्थ्याला हात लावणार नाही आणि माझे शिक्षकही कोणत्या विद्यार्थ्याला काही म्हणणार नाही, काही मारणार नाही कधी.
बरं, आता जे झालेली चूक आहे हे तुम्ही स्वीकारता का?
मी त्याला एक झापड मारली सर.
मग त्यांच्या पाल्याला तुम्ही भेटून काय बोललेत?
मी भेटली सर. मी का काल काय झालं, मी माझ्या मुलाला काल मी दवाखान्यात नेलं होतं, आज भाऊंचा फोन आला तर मग मी त्यांना म्हटलं, ते मला म्हणायला बसले, तर मी त्यांना म्हटलं उद्या शाळेत येऊन बोला बा म्हटलं. त्याच्यानंतर मग मी घरी आल्याच्यानंतर पुन्हा त्यांना कॉल केली, मी बोलली पण त्यांच्यासोबत. आज सकाळी मी त्यांच्या घरी पण गेली, त्यांना घरी पण माफी मागितली, त्यांच्या त्यांच्या मिसेसची पण माफी मा माफी मागितली, पोराला पण बघलं.
त्याबद्दल आपण काय सांगणार?
या विषयाबद्दल काल मला पालकाचा फोन आला. मी जे आमचे गट शिक्षण अधिकारी आहे चिनकुरे मॅडम
या साहेब,
हं.
आणि केंद्रप्रमुख भिगोडे सर यांना सदर माहिती दिली आहे आणि त्यांच्याकडून जे घडलं आहे त्याच्यावर कारवाई करायची मी सूचना केल्या आहेत त्यांना.
शाळा समिती अध्यक्ष.
तर कारवाई झाल्या पाहिजे का असं आपल्याला वाटते काय?
मुलांना मारणे उचित नाही आहे. त्यांच्या पालकांना काही चूक झाली असेल मुलाच्या हातून किंवा काही घडलं असेल तर त्या पालकांना बोलावून समजून सांगणे हा विषय आहे. आणि शिक्षकांनी पण थोडं मारताना मुलांची वय आणि त्यांची से मतलब जे आहे त्यांच्याकडे लक्ष देऊनच थोडंसं करायला पाहिजे असं मला वाटतं.
तुळशीदास शामराजी डहाके, मुक्काम खास, तहसील मौदा, जिल्हा नागपूर, प्रियदर्शन प्राथमिक शाळेचा अध्यक्ष.
हां, बरं.
हे क पण काल घडला काल घडला तर हा मला रात्री माहीत पडला यायच्या कसा काय झाला बा म्हणून. हे कमसे कम तरी हा तिसऱ्या का चौथा तरी अटेम्प्ट होय हा मला हा प्रकार पहिला पडला घडला हा.
प्रकार ती तिसऱ्या ते चौथ्या वेळा घडलं का असं? बरं
पहिला सुरुवातीमध्ये माझ्या पूर्वी झाला होता, तेव्हा हेडमास्तर त्या बालपांडे सर होते.
बरं.
बालपांडे सरच्या ते सुट्टीवर होते तेव्हा ते होता, तेव्हा मी मॅडमला मी समजून सांगितलं होतं, मॅडम हा बरोबर नाही बरं.
हं.
म्हणजे हे वर येतपर्यंत मारणे म्हणजे सोबत नाही आपल्याला.
बरं, आता हे काल जो प्रकार घडला याच्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
याच्या पण पण कर, पण हा असा करायला नव्हता पाहिजे ना.
मग अशा टीचरवर कारवाई झाल्या पाहिजे का, तुम्हाला वाटते का?
झालाच पाहिजे ना का? मग आम्ही तरी पोराला कसं पाठवा बा या शाळेमध्ये का? आणि जे शाळेचे ते हे आहे व्यवस्थापक, ते तर ते कधी शाळेमध्ये असं त्याने येऊन पाहावं ना पहिले का आपली शाळा कशी आहे बा, काय चालू शाळेमध्ये, का घालून राहिला का नाही.
म्हणजे तुम्हाला असं वाटते का संबंधित अधिकारी पूर्ण कुंभकर्णी झोपेत आहेत?
हो हो झोपेत आहे असं म्हणलं तरी चालते ना.
तर आता काय इच्छा आहे, म्हणजे या शाळेवर कारवाई झाल्या पाहिजे का?
झालाच पाहिजे ना.
शाळेवर किंवा जो दोषी आहे त्याच्यावर कारवाई झाल्या पाहिजे का?
हो, झालाच पाहिजे ना, कारण की हे मग आपण पोरं जर पाठवा तर कसं बोलून उद्देशून पाठवा. आता त्यांना एका मुलाला इथून वापिस म्हणजे जे काय कारवायचे पोरावर कारवाई करायची होती ते वर्गामध्ये करायला पाहिजे होतं ना.
नाही, सगळेच मुलं होते साहेब, सगळ्याच मुलांना बोलवलं होतं.
आता चव्हाण सर
पूर्ण वर्गच बोलवला होता तो दुसरा वर्ग.
मॅडम, तुम्ही बिचात बोला नको, मी त्यांची प्रतिक्रिया घेत आहे, तुम्ही तुमची बाजू मांडल्या.
सर तर पोरं तर म्हणते ऑफिसमध्ये बोलून आणून सर मारला म्हणजे बेन डोक्यावर आपण तो मोबाईलमध्ये बोलून दिला ना. पण आता ते त्याला मारलं, माझी मुलगी दोन इथे आहे, त्याला बी काही होऊ शकतं. मग याच्या काय बा पोरं कसं टाकायचे या शाळेमध्ये बा? गावाला तर आहे ना आता ॲडमिशन नवीन ॲडमिशन करून कसे करते ॲडमिशन नवीन?